Shinde याला लग्नासाठी तगादा होता अशी कबुली आता दाऊद शेख यानं पोलिसांकडे दिल्याची माहिती समजते. लग्न करून बंगळुरू येथे स्थायिक होण्यासाठी दाऊद हा मयत तरुणीच्या मागे लागलेला होता, मात्र तिनं नकार दिला आणि त्यानं हत्या केल्याचा आता कबूल केलेला आहे. मात्र यासाठी तिनं नकार दिलेला होता. पंचवीस जुलै रोजी तो भेटण्यासाठी आला होता आणि दोघांमध्ये भांडणही झालं होतं. यानंतर दाऊदनं यशस्वीची हत्या केलेली आहे. तर दाऊद शेख आणि मयत Yashashri Shinde एकमेकांना अनेक वर्षांपासून ओळखत होते. यशस्वीची हत्या दाऊदनं कशी केली आपण बघतोय. शालेय जीवनापासून त्यांची मैत्री होती, दोघांमध्ये प्रेमाचे संबंध होते. दाऊदने यशस्वी शिंदेला लग्नासाठी तगादा लावला. लग्न करून बंगळुरू येथे स्थायिक होण्यासाठी दाऊद यशस्वीच्या मागे लागलेला होता, मात्र यासाठी यशस्वी शिंदेनं नकार दिला. पंचवीस जुलैला दाऊद भेटण्यासाठी आला असताना दोघांमध्येही भांडण झालं आणि त्यानंतर दाऊदनं यशस्वीची हत्या केली. दाऊदवरती हत्या आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी आपले नवी मुंबईचे प्रतिनिधी विनायक पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. विनायक, अत्यंत मोठा कबुली या ठिकाणी दाऊदनं दिलेली आहे, त्यांना हत्या कशी केली हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता पुढची कारवाई दाऊदवरती नेमकी कशी असेल?
व आपण जर पाहिलं या केसमध्ये आता जो आरोपी होता दाऊद शेख याला अटक करण्यात आलेली आहे. कर्नाटक या ठिकाणी अटक करण्यात आली होती आणि यानंतर आज न्यायालयामध्ये सादर केला असता त्याला सात दिवसाची पोलीस कस्टडी न्यायालयाने दिलेली आहे. नवी मुंबई पोलिसांकडून अधिक तपास केला जात आहे. याच्यामध्ये दाऊद हा एकटाच आरोपी आहे की अजून त्याच्याबरोबर हत्या करण्यामध्ये कुणाचा सहभाग आहे का या संदर्भातला तपास आता नवी मुंबई पोलीस करतात. या जर हत्येचं यामागचं जर कारण शोधलं तर याच्यामध्ये जो सूत्रांनी दिलेली माहिती अशी आहे की दाऊद आणि जी पीडित तरुणी होती तिचे गेल्या त्या लोकांचे आहे ते लहान.